कुठलंही कॅरेक्टर करणं अवघड असतं, कारण एक तुम्ही सोडून एक वेगळी भूमिका तुम्हाला तुम्ही नाही आहात हे समजून करायची असते आणि लोकांमध्ये तसा आभास निर्माण करून द्यायचा असतो की आता तुम्ही जे बघताय ते सुबोध भावे नाही आहेत, तर ती ती व्यक्तिरेखा आहे. तो आभास जर तुम्ही निर्माण करून देऊ शकण्यात यशस्वी झालात तर याचा अर्थ तुम्ही त्याच्या आसपास कुठेतरी गेलेला आहात. पण इतकं सगळं मेकअप करून सुद्धा लोकांना जर तुम्ही सुबोध भावेच वाटलात तर मग काहीतरी गडबड आहे, म्हणजे ते अभ्यास बरोबर झाला नाही, तुमचं काम बरोबर झालं नाही, काहीतरी समथिंग is not right. तर मला असं वाटतं काशीनाथ घाणेकर जर मी तुम्हाला वाटलो असेल, ते व्यक्तिरेखा म्हणून वाटलो असेल, तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मी तर म्हणतो की संपूर्णपणे त्याचं श्रेय हे अभिजित देशपांडे या माझ्या मित्राचं आहे. कारण संहिता त्यांनी म्हणजे स्क्रिप्ट त्यांनी लिहिलं आहे, डिरेक्शन त्यांनी केलं आहे, ही गोष्ट त्याच्या डोक्यातनं आली आहे, ती कशी घडावी हे त्यांनी ठरवलं आहे, त्याप्रमाणे मी फक्त ती केली आहे. त्यामुळे याचं पूर्ण क्रेडिट ती आवडली असेल तर त्याचं आहे, आवडली नसेल तर ते माझं आहे, कारण ती मला जमली नाही, त्याला उत्तम जमली होती. महत्त्वाची गोष्ट अशी असते की कधी कधी काय करायचं हे तुम्हाला कळायला लागतं ॲक्टिंग करताना. कधी कधी तुम्हाला एखाद्या गोष्टीचा अभ्यास करायला लागतो. म्हणजे मला एक तुम्हाला गंमत सांगतो, म्हणजे त्याच्यातनं तुम्हाला कळेल की प्रत्येक गोष्टीचे नियम नसतात. म्हणजे ही गोष्ट आणि ही गोष्ट केल्यानंतरच अशी गोष्ट घडेल असं कलेच्या क्षेत्रात होत नाही, कारण त्याच्यात एक एक्स फॅक्टर असतो जो कधी वर्क होईल तुम्हाला सांगता येत नाही. साधारणपणे चित्रपट केल्यानंतर आम्ही त्याचं डबिंग करतो. जे सीन आम्ही शूट केले त्याला आम्ही पुन्हा एकदा पडद्यावरती ते सीन बघून त्याला पुन्हा एकदा आमचा आवाज देतो आणि ते रिक्रिएट करतो त्या स्टुडिओमध्ये. तर माझ्यासाठी डबिंग ही अत्यंत कंटाळवाणी प्रोसेस आहे. मला ते अजिबात आवडत नाही, मला भयंकर कंटाळा येतो तेव्हाही आणि आजही. पण एक सिनेमा मी मध्ये केला होता, त्याचं तो कधीच आला नाही, क्षणोक्षणी त्याचं नाव होतं आणि त्याच्यामध्ये मी एक ए सी पी होतो, असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस होतो. शूटिंगच्या दरम्यान जेव्हा आम्ही शूट केलं तेव्हा मला काहीच प्रॉब्लेम नाही आला, कारण मी त्या कॉस्ट्यूममध्ये होतो, मी कधी सिव्हिलमध्ये सिव्हिल ड्रेसमध्ये होतो आणि सेटवरती माझे को ॲक्टर्स होते, माझा डिरेक्टर होता, माझ्या हातात डायलॉग्स होते, ती परिस्थिती तशी निर्माण केली गेली होती, त्यामुळे ते सगळं उत्तम पार पडलं. त्याची डबिंगची वेळ आली तेव्हा मी एकटाच होतो, कारण स्टुडिओमध्ये तुम्ही एकटे असता, समोर तो मॉनिटर असतो, पलीकडच्या बाजूला तुमचा रेकॉर्डिस्ट असतो आणि क तुमच्याकडे स्क्रिप्ट असतं जे तुम्ही बोललात ते, आणि तुम्हाला ते बघून तुमचे सिंक करत करत तुम्हाला ते डायलॉग म्हणायचे असतात. तर मी सुरुवात केली आणि माझी पहिलीच लाईन समहाव मला असं वाटलं की तो सूर मिळत नाही मला, म्हणजे जे शूटिंगला घडलं ते डबिंगमध्ये घडत नाही आहे.
तर आम्ही खूप उद्योग करतो, कधी गरम पाणी पितो, कधी गुळण्या करतो, कधी चहा पितो, कधी अजून सिगरेट ओढून येतो कारण त्यांनी बेस येतो, म्हणजे असं ओढू नये, पण सी ॲक्टरला त्या भूमिकेपर्यंत जायचं असतं आणि त्याच्यासाठी तो काही करू शकतो. आणि हे सगळं केल्यानंतर सुद्धा तीन तास मला तो सूरच सापडत नव्हता, म्हणजे तो ए सी पी येतच नव्हता, माझ्या माझ्या आवाजात येत नव्हता, माझ्या टोनमध्ये येत नव्हता, माझ्या सुरांमध्ये येत नव्हता. एकच वाक्य आम्ही तीन तास करत होतो. फायनली मी खूप कंटाळून, आमचे दिग्दर्शक संगीत कुलकर्णी होते, त्यांना म्हटलं की संगीत एक काम करूया का, ते कपडे मागूया का आता, ते कपडे एकदा घालून बघूया काही होतंय का. म्हणून आम्ही त्या पोलीसचे कपडे मागवले डबिंग स्टुडिओमध्ये. मी ते कपडे घातले, ते कपडे घातले, पुन्हा मी ते तो सीन करायला घेतला आणि आश्चर्य वाटेल पण कपडे घातल्या घातल्या माझा डायलॉग ओके आला आणि आम्ही पुढे सरकलो. मग मी विचार करत होतो की मी हा किस्सा ऐकला होता, प्रेमनाथ नावाचे एक ॲक्टर होते हिंदीतले, मी त्यांच्या बाबतीत असं ऐकलं होतं की ते डबिंग स्टुडिओमध्ये सगळे चित्रपटात वापरलेले कपडे मागवायचे आणि ते घालून डबिंग करायचे. तर आम्ही हसायचो, हे असं कुठे असतं का वगैरे वेडेपणा. पण हे केल्यानंतर मी म्हटलं अरे मी पण त्यांच्याच लाईनीत लागलो की आता मग हे असं का घडत असेल, असा मी एक विचार, आपण एक प्रश्नचिन्ह आपण सतत स्वतःसमोर ॲक्टर म्हणून घेतो ना की मी ही गोष्ट करतोय पण का करतोय, तो का करतोय याचं उत्तर जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही ना तोपर्यंत तुमच्या कामात कन्व्हिक्शन येत नाही. तुम्ही करता पण मग ते वरवरचं असतं, त्याच्यात तो अर्थ प्राप्त होत नाही. आणि तो अर्थ प्राप्त होण्यासाठी तुम्ही प्रत्येक तुमच्या क्रियेला का सतत क्वेश्चन मार्क द्यायचा, मी हे का करतोय, का करतोय, का करतोय. मग त्याचं उत्तर काही असेल पण त्याचं उत्तर असलं पाहिजे, काही असलं तरी उत्तर असलं पाहिजे. आणि तसा मी तो प्रश्न विचारला की मला तीन तास मी इतकं काम केलंय, इतका अनुभव घेतलाय, भले डबिंग मला आवडत नाही तर ते कुठल्याच पिक्चरच आवडत नाही, पण हे सगळं असून सुद्धा मला असं नाही कधी घडलं की मला सूर सापडला नाही. एक पंधरा मिनिटाच्या थोडंसं रिहर्सल नंतर तो व्हायचा, इथे का असं घडलं आणि हा ड्रेस घातल्यानंतर का ते ओके आलं. मग त्याची गंमत, तू जो आत्ता मला प्रश्न विचारला, मी त्याच्याकडे येण्या अगोदर मी तुला इतकं फिरून सांगितलं, कारण कधी कधी काही काही गोष्टींची गंमत ही त्या कपड्यांमध्ये असते. ती त्या कपड्यांमध्ये काही जादूत असते का? नसते. पण त्या कपड्यांमध्ये असलेल्या व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये जे इम्प्रेशन असतं त्याच्यात असते. मी पोलीसचे कपडे घातल्यानंतर जो मी असा डबिंगला उभा होतो तो मी एकदम असाच उभा राहिलो, कारण पोलीसचे कपडे होते ना. एसीपी असा कसा असेल, तो युनिफॉर्म घातल्या घातल्या तो एकदम असाच होणार ना. असा झाल्यामुळे जो ताण माझ्या मानेवरती आला होता आणि माझं शरीर असं लूज पडलं होतं ते टाईट झालं, माझ्या मानेवरचा ताण गेला, माझी मान सरळ झाली. काय बोलतोस, पहिलं वाक्य आलं.
पण तो तो जर तो जर एक्सरसाइज मी केला नसता तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्याला अभिनयाचे आपण वर्कशॉप्स घेतो, अभिनयाचे आपण हे केल्यानंतर हे करायचं, तर असे कुठलेही ठोकताळे कलेला असूच शकत नाही. कारण कला ही तुम्हाला त्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी आहे. ते कसं पोचायचं आहे हे तुमचं तुम्हाला ठरवायचं आहे. त्यामुळे एक अधिक एक म्हणजे दोन असं सोपं उत्तर कलेत नाही. त्यामुळे ही सगळी कॅरेक्टर करताना बालगंधर्वांसाठी मी अभ्यास केला, कारण मी आयुष्यात पहिल्यांदाच त्यांचं चरित्र वाचलं आणि ते झपाटल्यासारखं मला आवडलं, म्हणून मी ते वाचत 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 गेलो आणि मग मी सगळंच वाचून काढलं.